हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा, रोजचंच मडण त्याला कोण रडं असं हे आहे बायांचं स्वयंपाकाचं किंवा भाजीचं, की मी रोज काय करू भाजी, तसंच चाललेलं आहे माझं पण. काय करू काय करू, भाजीपाला भरपूर आहे पण कोणी एक खाते कोणी खात नाही असं चाललेलं आहे. तर आता इकडं जे आहे तर मुलांचं जे आहे तर बटाटा खातात आणि मिस्टर जे आहे तर बटाटा खात नाही. तर मग आता चाललेलं आहे, म्हणलं फायनली मी जे आहे ना तर बटाट्याचीच भाजी करणार आहे. ज्याला खायची आहे त्याने खा, ज्याला नाही खायची आहे त्याने उपाशी राहा. काय करू मग रोजची रोज तेच. तर इकडे बघा चाललेलं आहे माझा बटाटा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर साफ केली, कांदा कट करून घेतलेला आहे, टमाटर कट करायचं राहिलेलं आहे. आणि सकाळची खूप काही गडबड असते बघा, तरी पण आज जे आहे ना तर मुलांचे डबे नाहीत का तर आज रविवार आहे, त्यामुळे मुलांना सुट्ट्या आहेत, पण दिवसभर असं जे आहे तर मग एकालाच बनवून दिलं की दुसऱ्याला काय बनवू असं असतं. मग त्यामुळे एकदा कुठलीही एक भाजी बनवून झाली टेन्शन नाही. आणि असंही आता मुलं जे आहे तर उठल्याच्या नंतर काय खातीत काय नाही त्यांना ते विचारायला लागतं असं आहे. तर इकडे मिस्टर जे आहेत तर बाहेर गेलेले होते, कारण की काही वस्तू आणायच्या असतात असं आहे. तर चला, माझं चाललेलं आहे आता इकडं भाजीची तयारी. काय काय करणार आणि काय नाही, रोज रोज तेच तेच काम आहे. एक दिवस तरी असं आहे का की आपल्याला स्वयंपाकातून आराम आहे, तर असं चला केल्याशिवाय पर्याय नाही. आणि इकडे बघा कांदा लसूण मसाला जे आहे तर मसाल्यामध्ये मसाला डब्यामध्ये मला घालायची आठवणच नव्हती. बरेच मसाले जे आहेत ते मी काढून ठेवले नाहीत. काय होतं माहिती आहे का, खूप कामं असतं आणि त्या कामाच्या लोडामध्ये जे आहे तर विसरून जातं असं होतं. स्वतःला सुद्धा टाईम नाही भेटत असं. तर त्यांना म्हणलं मी एक मालटं एवढं टमाटर जे आहे ते धुवून द्या. आणि इकडे कांदा कट केलेला होता तर मस्त तळून घेत आहे आता मी तेलामध्ये. टमाटर त्यांनी धुवून दिलेलं आहे, कट करून घेते, तोपर्यंत कांदा पण तळला जाईल. सकाळची खूप घाई गडबड असते हो, आणि टायमामध्ये सगळ्यांना जर का उरकून द्यायचं म्हणजे कितीही लवकर उठू द्या तर ते आवरीत आवरीता जे आहे तर कसा टाईम होऊन जातो ना तर ते समजत नाही असं आहे. तर सकाळचा अजिबात वेळ कसलाही भेटत नाही. तर 6 ते 9 किंवा 10 म्हणतो ना आपण, तर त्या टायमिंगमध्ये खूप खूप घाई गडबड असते चालू. आणि मुलंही शेवटी मुलांना पण स्कूलमधून ओळखून द्यायचं असते. रविवारच्या दिवशी तर आपण म्हणतो सुट्टी, पण रविवारच्या दिवशी तर जास्तच गोंधळ उडला जातो. का तर ज्याचं त्याचं रोजचं रुटीन वेगळं असतं आणि रविवारचं वेगळं असतं. मुलं उठले की त्यांना खायला करा करू किंवा हे करा. आणि रोजच्या दिवशी कसं असतं, भाजी चपाती केली की ते खाऊन जातात. आता तसं नसतं. रविवारचं जे आहे ते त्यांना उठल्याच्या नंतर विचारायचं असतं की अरे तुम्हाला नाश्त्याला काय करायचं. जे दोनच आहेत पण एक हे म्हणतं एक ते म्हणतं असं आहे. तर तुम्हाला बोलण्याच्या नादात जे आहे तर माझ्याकडून आता मिरची पावडर जास्त पडलेली आहे. <laughs> भाजी आमची आज तिखट झालेली आहे. तिखट सध्या खात नाही ते, एखाद्याला काही झालं की असे ओरडा बसता, मग जाऊ द्या चला असो, जशी होईल तशी आता. तर इकडे मी बटाटा घालून घेतला मस्त, तेलामध्ये परतून घेणार आहे. मी काय पाणी वगैरे घालणार नाही, तेलातच फ्राय करून घेणार आहे. आणि दुसरी मी जी आहे तर खाली डाळ बनवून घेतलेली आहे बरं का मिस्टरांसाठी. फक्त बटाट्याची भाजी दाखवलेली आहे मी, <laughs> कारण की व्हिडिओ पण खूप मोठा होतो आणि सकाळचं टायमिंग नसतो त्यामध्ये जे आहे तर. आणि आता इकडे डब्याचंच झाकण झाकून ठेवलेलं आहे. काय करणार, फायनली बटाट्याची भाजी झालेली आहे. माझा अवतार तर तुम्ही पाहू शकता. बघा भाजी आपली छान अशी मी दोनदा तीनदा भाजी आपली हलवून घेतलेली होती बरं का, नाही तर म्हणताना झाकली तशीच आहे काही की नाही तर बुडायला लागली असती. असं आहे. खूप छान जे आहेत आता आपलं मला असं वाटतं बटाट्याची भाजी झालेली आहे, मस्त तेलही सुटलेलं आहे. तर चला आता मी बघते अगोदर शिजली का नाही तर. करावंच लागतं, काय करणार, काही ना काही काही ना काहीतरी सकाळचं चालूच असतं. आणि बटाटा म्हणताना तर मुलांना खूप आवडतं, मिस्टरांनाच तेवढं आवडत नाही, त्यामुळे त्यांना जे आहे ना तर मी डाळ केलेली आहे. तर चला आता आपला बटाटा झालेला आहे, तर मला आणखीन पोळ्या करायच्या आहेत सकाळचं हे म्हणले. आणि ह्याच्यात जे आहे तर बघा तुम्हाला गप्पा मारण्याच्या आधी मी शेंगदाण्याचं कूट घालायची विसरली होती, तर इथे एक चमच आहे तर मी शेंगदाण्याचं कूट आता घालून घेत आहे. शेंगदाण्याचं कूट आमच्यात प्रत्येक भाजीला वापरलं जातं असं आहे. तर तुमच्याकडलं घालतात का नाही मला नाही माहिती, पण आमच्या इथं कसलीही भाजी केली ना तर शेंगदाण्याचं कूट हा भाजीमध्ये असतोच असं आहे. तर चला भाजी झालेली आहे फायनली. आता मला ही उतरून घेते आणि बाकीच्या कामाला सुरुवात करते. खूप सकाळचं जे आहे तर एक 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 काम असं पटकन उरकलं तरच आवरतं. आणि इकडे जे आहे तर बघा भाज्या करून झालेल्या आहेत. आता मस्त मी माझ्या ज्या आहेत पोळ्या चालू आहेत किंवा चपात्या चालू आहेत. आता आमच्याकडे पोळ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मी नाही सांगू शकत असे. तर चाललेलं आहे. आणि इकडं खाली जे आहे ना तर मिस्टरांची कंटिन्यू बडबड बडबड चालू झालेली आहे. काय करणार तुम्हाला सांगते, मग घरात जे आहे तर माणसं फक्त 3-4च आहेत आणि त्यामध्ये प्रत्येकाला मोबाईल झालेला आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता मुलगी जी आहे तर झोपीतून उठली आहे आणि जशी उठली तशी उशाचा मोबाईल घेतला आहे म्हणजे जिथं, आणि लगेच ती जी आहे तर मोबाईल बघत बसलेली आहे. त्यामध्ये ते जे आहे तर मला बडबड करत आहेत की तू अजिबात मुलांना मोबाईलसाठी जे आहे तर हे कर, ओरडत नाहीस किंवा काही. आणि आताच सध्या जे आहेत ना तर ते सध्या पाठीमागं बसलेले आहेत बघा. त्यांच्या हातामध्ये एक मोबाईल आहे, मुलीच्या हातामध्ये एक मोबाईल आहे, खाली मुलगा म्हणलं तर बाहेर आहे. तर मी त्यांना ते सांगत होते तुम्ही जसं करता तसं ती पण करणार झाली, तुम्ही पण बोलू शकता की त्यांना माझ्यावरच का सोडून देता, असं जे आहे तर आमच्या दोघांचं <laughs> अनबन जे आहे तर चालू होते. आता त्यांचा आवाज तर आहे ते मी म्यूट केलेला आहे. <laughs> माझ्या इकडं पोळ्याही चालू होत्या आणि त्यांना बोलणंही चालू होतं <laughs> आणि मोबाईलकडे बघून तुम्हाला शिकायत करणंही चालू होतं, असं होतं. तरी पण ते सांगतात की नाही ते तुझी जिम्मेदारी आहे, तू सांभाळून घे, असं आहे. तर मग <laughs> चाललेलं होतं, आमची नोकझोक ही जी आहे तर रोजची चालतच राहते. तर असं आहे ते बघा मुलीचं जे आहे तर पांघरून घेऊन बघणार झाली आणि म्हणते की तिच्यामुळे जे आहेत आमचे वाद सुरू झालेले आहेत. <laughs> आणि रिटर्न ती मला म्हणते ए मम्मी मी झोपायले ग, मी मोबाईल बघत नाही, असं आहे. तर कंटिन्यू काही ना काहीतरी त्यांच्यामुळे जे आहे तर चालूच राहतं. आता अभ्यास आहे, झोपीतून उठली आहे तर खरंच आहे त्यांचं पण, तिनं उठावं बाहेर जावं किंवा काहीतरी खेळण्यामध्ये गुंग व्हावं, पण तसं नाही. ती झोपीतून उठली की चालू होतं. आणि इकडं माझं आणि मिस्टरांचं जे आहे तर खूप खूप म्हणताना <laughs> ते बोलणं भाषण चालू होतं, ते पण मोठ्याने बोलत होते, मी पण मोठ्याने बोलत होते. असं चला ही जी आहे तर तक्रार चालूच राहत असते. <laughs> जिंदगी आहे तर जिंदगीमध्ये ही आहेच. आणि त्यांचं पण एक म्हणणं खरं आहे की मुलं आहे तर मुलांना आपण पण हे केलं पाहिजे. तर असं चला चाललेलं आहे. इकडं भाजी झालेली आहे तर त्यांना नाश्त्याला. आणि आता जे आहे ना तर तुम्हाला सांगते स्वयंपाक हे पूर्ण आवरलेला आहे. मी माझं स्वतःचं पण रील्स बनवायचे होतं म्हणून थोडंसं जे आहे आवरलं होतं.
आणि आता तुम्हाला वाटतं ना की व्हिडिओ बनवल्याच्या नंतर जे आहे ते काही काम असतं की नसतं, तर आता तुम्हाला दाखवते. व्हिडिओ बनवण्यापुरतं जे आहे ते फक्त आणि फक्त स्वतःच आवरायचं असतं, त्याला 1-1.5 तास निघून जातो असं आहे. आणि आता इथे असं असतं, कारण की काय काय करावं लागतं आणि कामं जे आहेत ना तर भरपूर बरेच राहिलेले असतात, ते पण करायचे असतात आणि त्यामध्ये व्हिडिओ असतात. व्हिडिओ बनवणं हे काही सोपं नाही हो, खूप अवघड आहे माहिती आहे का. त्यामध्ये जे आहे ते स्वतःला कुठंतरी एवढं काम करून जे आहे ते व्हिडिओ करणं हे काही सोपं नाही आहे आणि असंच असतं. तर चला आता असो, ते पण एक हे आहे तर करायचं. तर इकडे बघा माझा जे आहे ते सकाळचा स्वयंपाकी वगैरे आवरलेला आहे. तुम्हाला तुम्ही सकाळी दाखवलंच आहे की काय बनवलं आहे काय नाही, पण आता इथला राडा जे आहे ते एकदा दाखवते तुम्हाला. आणि आता हे जे आहे ते दिवसभर आवरायचं असतं आणि त्यामध्ये जे आहे ते आज रविवार आहे, तर मुलं पण घरी आहेत, तर त्यांच्यामध्ये त्यांना पण आहे ना तर खायला बनवून बनवून द्यावं लागतं असं आहे. दिसलं का? इकडं भांडे आहे, तिकडं का किचनचा कसा स्वयंपाक बनवलेला आहे असं. इकडं बघा मटकीची भाजी करून ठेवलेली आहे. आणि हे जे आहे ना तर मिस्टरांचा सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे. इकडं जे इथं भाजी आहे ते ठेवलेले आहेत मी. बघा पूर्ण घरामध्ये बघा कसं असते. इकडच्या कपड्याच्या घड्या घालायच्या राहिलेल्या आहेत बघा. मुलांनी जे ते चहा प्यायला आणि खाली तिथं नेऊन ठेवली. त्याला म्हणलं होतं मी इकडं डब्यामध्ये, इकडचं डब्यात घालून ठेव, बघा त्यांना तिथं ठेवलेले आहे. कामं असतात दिवसभर माहीत आहे का, फक्त व्हिडिओ करणं हे काही सोपं नाही. <laughs> तर असं चला, तर काही हरकत नाही. तर माझे चाललेले आहेत कामं, कारण की माहीत आहे का मुलं पण घरी असले ना की माझा दिवस जे आहे तो खूप छान जातो आणि आनंदी पण जातो. नाही तर कधी कधी काय होतं, मी एकटीच घरात जर का असेल ना तर मग माझा टायमिंगच जात नाही असं आहे. तर चला आता माझ्या स्वतःचा आवरलेला आहे, जरा कपडे लत्यावरून घेते. आणि आज जे आहे तर मुलीची केस विचरायचे आहे. रविवार असलं की तिचं मग मी काय करते माहिती का, तिचे केस जे आहेत ते एकदम असे कुरळे आहेत, तुम्हाला दाखवून मी कधीतरी व्हिडिओमध्ये. आणि मग त्यामध्ये काय होतं माहिती का, विचरायला ना थोडासा लोड येतो. इकडे बघा आता जे आहे ते हे कपड्याच्या घड्या घालायच्या राहिले, म्हणजे घड्या घातलेल्या असल्या ना तरी पण मुलं काय करतात, एक कपडा घ्यायचा आणि बाकी सगळे इचकटून टाकायचं असं असते. तर मग हे जे आहे ते रोजचंच काम आहे. तर असं चला काम केल्याशिवाय काही पर्याय नाही. तर असं आणि मिस्टर जे आहे ते सकाळीच गेलेले आहेत. आणि काल जे आहे ते मार्केटला गेलो होतो ना आम्ही, तर तिथं मी बरंच काय काय आणलं होतं, पण तुम्हाला काही दाखवलं नाही. त्यातले फक्त कारले जे आहेत ना ते मी आणि फ्रीजमध्ये ठेवलेलेच नाही आहेत असं आहे. बाकी सगळं काढून घेतलं आणि कारले ठेवायचं म्हणजे काय झालं माहिती का, मी खूप थकून आले होते आणि मग रात्री जे आहे ते लवकरच झोपी गेली. त्यामध्ये जे आहे ते चतुर्थी पण होती आणि मग देवाचं पूजापाठ करायचं, तर इकडचा राडा इग्नोर करत जावा थोडासा असं. मग त्यामध्ये पूजापाठ पण होती, म्हणून <laughs> मी जे आहे ना अर्धा भाजीपाला काढून ठेवला आणि कारले सगळे ठेवलं बाकीचं बरं का. पण मग कारले जे आहे ना अजिबात ठेवलेच नाही <laughs> पिशवीमध्ये, तसेच तसेच होते. हे तर पिकलंय पण का तरी पण ना म्हणजे आता हे काय असं खराबच झालं, ह्याला टाकून द्यायचं आहे. तर असं चला तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब. जे आहेत आता माझे सगळे कामं जे आहेत ते आवरलेले आहेत. कामं आवरलेले म्हणजे जेवढं माझ्या सकाळचा राडा होता का तेवढं आता फरची भांडे वगैरे कपडे वगैरे पूर्ण आवरलेलं आहे. आणि आता आमच्या महाशांना जे आहे ना तर चहा घ्यायचा आहे. असं होतं, सकाळी लवकर उठा म्हणलं की नाही. आणि आता वाजलेले आहेत 11. तर असं चला, आणि मुलगी जी आहे तर बाहेर खेळत आहे, तुम्हाला दाखवते.
छोटे आहे तर तिचं खेळणं चालू आहे, मित्रमैत्रिणीसोबत ती खेळते आहे. हा, आज गरमी होत आहे आणि बाहेर मला असं वाटतं की पाऊस येतं 2-3 वाजेपर्यंत जे आहे तर पाऊस येईल असा माझा अंदाज आहे, कारण की खूप गरम होत आहे. आणि काही काही ठिकाणावर न्यूजला तर सांगितलंच आहे की पाऊस पडला आहे मग. तर असं चला, मी जे आहे तर आता बाकीचे कामं जे आहेत तर करून घेते. मला मुलाला जे आहे ते चहा करून द्यायचा आहे असं आहे. तर व्हिडिओ जे आहे ते मी इथंच थांबवत आहे. भेटूया उद्याच्या आणखीन असं छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.